आशियातील सर्वात मोठ्या अशा मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प आज सादर होणार आहे. शहराच्या मालमत्ता करात गेल्या दहा वर्षात वाढ झालेली नाही आणि त्यामुळे यंदा त्यात वाढ होणार की मुंबईकरांना दिलासा मिळणार याकडे लक्ष लागलंय. मुंबईत सुरू असलेल्या विविध प्रकल्पांच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या मुदत ठेवींमध्ये घट झाली आहे का याबाबतही उत्सुकता आहे. मुदत ठेवींवरून महापालिकेला बऱ्याच टीकेलाही सामोरं जावं लागलंय. तसंच गेल्या दहा वर्षात मालमत्ता करात वाढ झालेली नाही आणि त्यामुळे यंदा मालमत्ता कर वाढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या अर्थसंकल्पाला महत्त्व प्राप्त झालं आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पाटील आहेत. विशाल, आज मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर होतोय, नेमक्या काय मोठ्या घोषणा होऊ शकतात, मुंबईकरांना मालमत्ता करात दिलासा मिळेल का?
दीपाली, श्रीमंत महानगरपालिका म्हणून मुंबई महानगरपालिकेला ओळखलं जातं आणि महापालिकेचा आज अर्थसंकल्प सकाळी अकरा वाजता मांडला जाणार आहे. प्रामुख्यानं हे वर्षही निवडणुकांचं वर्ष आहे, महापालिकेच्या निवडणुका सुद्धा आहेत आणि याच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून इलेक्शन बजेट असू शकतं अशा पद्धतीची शक्यता जी आहे ही वर्तवली जाते. गेल्या वर्षीचा अर्थसंकल्प जर आपण पाहिला तर एकोणसाठ हजार नऊशे चोपन्न कोटीचा तरतूद करण्यात आली. यावर्षी हा बजेट अर्थसंकल्प जो आहे हा पासष्ट हजार कोटीपर्यंत असू शकतो अशा पद्धतीची शक्यता जी आहे ही वर्तवली जाऊ शकते. खरं तर मुंबई महानगरपालिकेच्या या अर्थसंकल्पाकडे मुंबईकरांच्या नजरा आहेत, कारण का ज्या पद्धतीनं हे इलेक्शन वर्ष आहे, पायाभूत सुविधांच्या बाबतीत मुंबई महानगरपालिकेकडनं नेमक्या कोणत्या मोठ्या घोषणा केल्या जातात याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. प्रामुख्यानं मुंबईच्या बाबतीत जर पाहायला गेलं तर रस्ते काँक्रिटीकरण असेल, दहिसरपर्यंतचा कोस्टल रोडचा विस्तार असेल, शाळाच्या बाबतीत तरतूद असेल, या प या पद्धतीनं अनेक मूलभूत सुविधांच्या बाबतीत मुंबई महानगरपालिका नेमकी काय घोषणा करते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. दुसरं म्हणजे गेल्या दहा वर्षात मालमत्ता करामध्ये वाढ झालेली नाही आहे. हे वर्ष इलेक्शनचं निवडणुकांचं वर्ष आहे, त्यामुळे मालमत्ता कर वाढवला जाऊ शकला वाढवला जाणार नाही अशा पद्धतीची शक्यता आहे. मात्र ज्या पद्धतीनं गेल्या वर्षभरात ज्या ज्या मुदत ठेवी होत्या या मुदत ठेवीवरनं मुंबई महानगरपालिकेला टीकेला सामोरं जावं लागलं होतं, त्याच्या बाबतीत आज नेमकी या नेमक्या मुदत ठेवी किती बाहेर काढलेल्या आहेत याचा जो आहे एक प्रकारे खुलासा होऊ शकतो आणि मुंबई महानगरपालिकेच्या उत्पन्नात कशा पद्धतीनं वाढ होईल त्या बाबतीनं काही योजना ज्या आहेत या घोषित केल्या जाऊ शकतात का याकडे सगळ्यांचं महत्त्वाचं लक्ष असणार आहे. दुसरं म्हणजे मुंबईला आर्थिक राजधानी म्हणून ओळखलं जातं, त्या त्या अनुषंगानं सुशोभीकरण असेल किंवा विविध प्रकल्प असेल या बाबतीत काही मोठी घोषणा केली जाते का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. त्यामुळे मुंबई महानगरपालिकेच्या या अर्थसंकल्पाकडे मुंबईकरांच्या ज्या आहेत त्या नजरा लागलेल्या आहेत. दीपाली,
विशाल, काही महत्त्वाचे प्रकल्प हे गेल्या काही वर्षांपासून रखडलेले आहेत, त्या बाबतीत काही निर्णय होऊ शकतो का, काय वाटतं?
नक्कीच दीपाली, ज्या पद्धतीनं आपण पाहतोय की मुंबईत अनेक असे प्रकल्प आहेत जे रखडलेले आहेत, मग डम्पिंग ग्राउंडचा विषय असेल आणि प्रामुख्यानं गेल्या वर्षभरात आपण सगळेच मुंबईकर प्रदूषणाला सामोरं जातोय. या अनुषंगानं प्रदूषणाच्या बाबतीत सुद्धा भरीव तरतूद जी आहे ही केली जाऊ शकते. साधारणतः चाळीस कोटीपर्यंत ही तरतूद केली जाऊ शकते असा एक अंदाज जो आहे हा वर्तवला जातोय. मात्र ज्या पद्धतीनं मुंबईचा हवामानाचा आपण जर पाहायला गेलं तर हे हवामानाचं गुणवत्ता सातत्यानं ढासळताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे प्रदूषणाच्या बाबतीत मोठी भरीव तरतूद केली जाऊ शकते अशा पद्धतीचा अंदाज सुद्धा जो आहे हा वर्तवला जातोय. कारण का ज्या पद्धतीनं मुंबईतील रस्त्यांची कामं जी आहेत ही अर्धवट राहिली होती, या रस्त्यांचं कॉस्ट जी आहे ही वाढू शकते आणि त्याच अनुषंगानं आज अर्थसंकल्पात काही या बाबतीत घोषणा केल्या जाऊ शकतात का हे पाहावं लागेल. कारण का मुंबई महानगरपालिकेचा आता मानस आहे की मुंबईतील रस्ते हे कॉन्क्रीटीकरण करणं असेल असणार आहे, त्यामुळे अनुषंगानं या बाबतीत काही भरीव तरतूद केली जाऊ शकते का हे पाहावं लागेल. मुंबई महानगरपालिका सातत्यानं शैक्षणिक या गोष्टींवरती जोर देताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे गेल्या काही वर्षांमध्ये मुंबई महानगरपालिकेच्या शाळांचा गुणवत्ता स्तर सुद्धा जो आहे हा वाढलेला आहे. त्या अनुषंगानं यावर्षी काही वेगळी शैक्षणिकच्या दृष्टीनं घोषणा केली जाऊ शकते का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. दुसरं म्हणजे मुंबईकरांचा प्रवास सुखकर होण्यासाठी कोस्टल रोडचा पहिला टप्पा जो आहे हा पूर्ण झालेला आहे. त्याच अनुषंगानं दहिसरपर्यंतचा जो विस्तार आहे या बाबतीत काही मोठी घोषणा केली जाऊ शकते का हे सुद्धा अधिक महत्त्वाचं असणार आहे. कारण का सातत्यानं मुंबईकरांना वाहतूक कोंडी आणि या सगळ्याला सामोरं जावं लागत होतं आणि याच अनुषंगानं मूलभूत सुविधा रस्ते वाहतुकीच्या बाबतीत या अर्थसंकल्पामध्ये काही भरीव तरतूद केली जाऊ शकते का हे सुद्धा पाहावं लागेल. दुसरं म्हणजे देवनार डम्पिंग ग्राउंडच्या हा सुद्धा मुद्दा आहे. या अनुषंगानं देवनार डम्पिंग ग्राउंडच्या विकासाच्या बाबतीत काही ठोस उपाययोजना किंवा त्याच्या बाबतीत भरीव तरतूद केली जाईल का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आजच्या या अर्थसंकल्पात हे इलेक्शन बजेट असणार आहे. इलेक्शन बजेटच्या अनुषंगानं मोठ्या घोषणा ज्या आहेत या होऊ शकतात. त्यामुळे मुंबईकरांना नेमका या अर्थसंकल्पाचा कसा फायदा होतो आणि या अर्थसंकल्पाचा मुंबईकर स्वागत करतात का हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. एकंदरीत जर या अर्थसंकल्पाच्या बाबतीत बोलायचं झालं तर संपू महानगरपालिकेवरती प्रशासक आहेत, त्यामुळे या अर्थसंकल्पावरती राज्य सरकारची छाप जी आहे ही असू शकते. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक दबक्या आवाजात मुंबईकरांमध्ये चर्चा आहे, मुंबई महापालिकेची निवडणूक आहे, त्यामुळे लाडकी बहीण योजनेसारखी एखादी योजनाची घोषणा या अर्थसंकल्पात होते का हे सुद्धा पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. त्यामुळे आजच्या या मुंबई महानगरपालिकेच्या अर्थसंकल्पाकडे खास करून मालमत्ता कर, मुंबईच्या पा पायाभूत सुविधा आणि मुंबईकरांना वेगवेगळ्या पायाभूत सुविधेच्या अनुषंगानं काही घोषणा होतात का हे पाहणं अधिक महत्त्वाचं असणार आहे. दीपाली.
नक्कीच विशाल, मुंबईकरांच्या पदरी नेमकं काय पडणार हे काही वेळातच कळेलच. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.